राज्यासह जिल्ह्यात कोरोना बाधितांचे वाढते संक्रमण लक्षात घेता राज्य सरकारने राज्यातील सर्व कॉलेज बंद केले होते. चोवीस जानेवारी रोजी राज्यातील शाळा सुरू करण्याच्या घोषणेनंतर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी कॉलेजेस सुरू करण्याची मागणी केली होती. त्यामुळे एक फेब्रुवारीपासून राज्यातील कॉलेज सुरू करण्याचे आदेश उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालयाने दिले होते. परंतु स्थानिक प्रशासनाच्या आदेशानंतरच सदर कॉलेजेस सुरू करण्यात येणार असल्याचंही या आदेशात सांगण्यात आले आहे. त्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातील कॉलेज पंधरा फेब्रुवारीपर्यंत बंद राहणार आहे. पंधरा फेब्रुवारी नंतर जिल्हाधिकारी कॉलेज सुरू करण्याबाबत निर्णय घेणार आहे. अमरावती विद्यापीठ परिक्षेत्रात येणाऱ्या पाच जिल्ह्यापैकी अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील कॉलेजेस एक फेब्रुवारीपासून सुरू झाले असून यवतमाळ जिल्ह्यातील कॉलेज चार फेब्रुवारीपासून ऑफलाईन पद्धतीने सुरू करण्यात येणार आहे. वाशिम जिल्ह्यातील कॉलेजेस जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशापर्यंत बंद राहणार आहे. तसेच अमरावती जिल्ह्यातील कॉलेज पंधरा फेब्रुवारी नंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर सुरू होण्याची शक्यता आहे.
Maharashtra शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाद्वारे पंचवीस जानेवारी रोजी एक परिपत्रक विद्यापीठास प्राप्त झाले होते. त्या परिपत्रकानुसार महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठांचे क्लासेस, सर्व महाविद्यालयांचे क्लासेस एक फेब्रुवारीपासून चालू करण्याचे त्यांनी आपल्याला निर्देश दिले होते. पण त्यामध्ये लोकल ऑथॉरिटीज जे आहेत, जसे कलेक्टर आहेत, आयुक्त आहेत किंवा तहसीलदार आहेत किंवा जे कोणी संबंधित आपत्ती व्यवस्थापन विभागाचे हेड आहेत, त्यांच्याशी सल्लामसलत करून त्याबाबत निर्णय घ्यायचा त्याच्यामध्ये निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार अमरावती जिल्ह्यासाठी मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या निर्देशानुसार पंधरा फेब्रुवारीपर्यंतचे क्लासेस सध्या महाविद्यालयाचे क्लासेस सध्या ऑफलाईन पद्धतीने होणार नाहीत असं त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर कदाचित आढावा घेऊन मान्य जिल्हाधिकारी आपल्याला नवीन आदेश देतील. त्याशिवाय बुलढाणा जिल्हा व अकोला जिल्हा येथील एक फेब्रुवारीपासून महाविद्यालयातील ऑफलाईन पद्धतीने क्लासेस सुरू झालेले आहेत. तसे आदेशही आपण सर्व महाविद्यालयांना कळवलेले आहेत. याशिवाय यवतमाळ जिल्ह्यातील जे महाविद्यालय आहेत त्यांच्यासाठी मान्य जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी चार फेब्रुवारीपासून ऑफलाईन पद्धतीने क्लासेस सुरू करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत आणि ते पण आपण सदर सर्व महाविद्यालयांना यवतमाळ जिल्ह्यातल्या कळवलेले आहेत. राहिलेला आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्हाधिकाऱ्यांकडनं अजूनही आपल्याला कुठलेही आदेश प्राप्त झाले नाही आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी एकतीस जानेवारीपर्यंत जशा पद्धतीने क्लासेस सुरू होते तसेच सुरू ठेवावेत असे सर्वांना आव्हान आहे.
कोरोनाच्या वाढत्या प्रभावामुळे राज्यातील कॉलेजेस मागील दोन वर्षापासून बंद होते. त्यानंतर काही काळासाठी कॉलेज सुरू झाले होते, परंतु कोरोनाच्या तिसऱ्या लाटेदरम्यान पुन्हा कॉलेजेस बंद करण्यात आले होते. ते आजही बंदच आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील विविध शैक्षणिक विभागही कोरोनामुळे बंदच आहे. तसेच विद्यापीठ परिसर देखील विद्यार्थ्यांविना शांत दिसत आहे. कार्यालयीन कामे करण्यासाठी निवडक विद्यार्थी फक्त दिसून येतात.
विद्यापीठ परिसरातील जे शैक्षणिक विभाग आहे ते पण अमरावती जिल्ह्यामध्येच असल्यामुळे आणि अमरावती जिल्ह्याच्या साठी पंधरा फेब्रुवारीपर्यंत ऑफलाईन क्लासेस बंद ठेवण्यात यावे असे निर्देश असल्यामुळे इथले पण क्लासेस, विद्यापीठातील शैक्षणिक विभागातील पण क्लासेस सध्या ऑफलाईन पद्धतीने बंद आहेत, पण ऑनलाईन पद्धतीने सुरू आहेत. विद्यार्थ्यांना हेच आव्हान राहील की जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांनी दुसरा डोस पण आपल्या कोविड लसीचा घ्यावा आणि विद्यापीठात येण्यासाठी जी महत्त्वाची अट आहे की दोन लस पूर्ण असणं आवश्यक आहे, ते पूर्ण करून जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांकडनं आदेश येतील त्या पद्धतीने आपण ऑफलाईन पद्धतीने क्लासेस सुरू करूया.
अमरावती विद्यापीठ परिक्षेत्रातील काही जिल्ह्यातील कॉलेजेस सुरू झाली असली तरी अमरावती आणि वाशिम जिल्ह्यातील कॉलेजेस पंधरा फेब्रुवारी नंतर ऑफलाईन पद्धतीने सुरू होण्याची शक्यता आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.